Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही अर्णवच्या रूममध्ये असते आणि अर्णव ह्या ईश्वरीला विचारतो की मी सिंदोर, आजीने घेतलेला निर्णय जर मी घेतला तर तुझ्या मनाला काय वाटेल, तुला कसं वाटेल ते सांगू शकतेस का? त्यावर आता ईश्वरी अर्णवला बोलते की सर, तुम्ही मला असा प्रश्न कशासाठी विचारताय, मी कसं उत्तर देऊ तुम्हाला? अहो, मला काही जरी वाटलं तरी तुम्हाला नको फरक पडायला असं माझ्या मनाला वाटतं, असं ईश्वरी ही अर्णवला सांगते. त्यावर अर्णव बोलतो की मी सिंदोर, मला तुझ्याकडून उत्तर हवं आहे. त्यावर आता ईश्वरी बोलते की नाही सांगू शकत सर मी तुम्हाला हे प्रश्नाचं उत्तर, कारण तुमचा शेवटी पर्सनल मॅटर आहे, असं पण इकडे ही ईश्वरी आता अर्णवला बोलते. तर ईश्वरी आता अर्णवला सर मला माफ करा असं बोलते आणि इकडे तेथून जाऊ लागते, परंतु ईश्वरीचा पाय हळूच थोडासा दुमडतो आणि इकडे ईश्वरी ही आई ग आई ग असं करू लागते. तर अर्णव पटकन ईश्वरीजवळ जातो आणि तिला कुठे पायाला लागलं ते बघू लागतो. तर ईश्वरी आता या अर्णव सरकडे बघते. अर्णवने ईश्वरीचा पाय आपल्या हातात धरलेला असतो आणि थोडासा हळूच कुठे नेमकं काय त्या पायाला झालं ते अर्णव बघत असतो. तर ईश्वरी सर हळूच हळूच असं म्हणत असते. तर आता अर्णव बोलतो की अगं मला बघू दे ना नेमकं कुठे काय झालं, काय लागलं ते. आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि अर्णव हा ईश्वरीला बोलतो की बोलते तर खूप मोठ्या माणसांसारखं आणि चालते अगदी लहान मुलांसारखं. ईश्वरीचा पाय थोडासा मुरगळलेला असतो. तर अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की अगं तुझा पाय मुरगळला आहे. तेवढ्यामध्ये आकाश आणि मामा तिथे येत असतात आणि दोघे आता ह्या ईश्वरी आणि अर्णवकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये ईश्वरीला थोडंसं हसू येतं. आता ईश्वरी हसत असते. तर अर्णव हा ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो की हसतेस काय? तर आता ईश्वरी बोलते की अहो सर तसं नाही. त्यानंतर आता अर्णव ह्या ईश्वरीच्या पायाचा जो काही मुरगाळा आहे तो हळूहळू काढत असतो आणि हे सर्व मामा आणि आकाश हे दोघे बघत असतात. त्यानंतर स्वतःच्या हाताने अर्णव तो ईश्वरीच्या पायाचा जो काही मुरगाळा आहे तो हळूहळू काढतो आणि ईश्वरीकडे बघत असतो. तेव्हा ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. इकडे आजी रूममध्ये असतात तर वल्लरी तिथे असते. आजीला माहीत असतं की ही नक्कीच काहीतरी बोलायला आली आहे. तेवढ्यामध्ये वल्लरी बोलते की आई, तुम्ही जो काही निर्णय घेतला तो मला खूप आवडला. तर इकडे आजी बोलतात की बरं बरं. तर वल्लरी लगेच बोलते की अहो आई, हे असं होणार होतं, अर्णव इतक्या सहजासहजी लग्नाला कसा तयार होईल हो, सांगा ना मला तुम्ही आई. असं पण इकडे ही मामी जेव्हा या आजीला बोलत असते तर आजी लगेच ह्या वल्लरीकडे खूप रागाने बघत असते. वल्लरी लगेच बोलते की मी आहेच तोंड फाटकी, तुम्ही जो विचार करायचा तो करा, परंतु मी आहे तुमच्यासोबत, असं पण वल्लरी ही या आजींना बोलत असते. शेवटी अर्णवचं सुख जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि आपलं घर टिकणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे असं वल्लरी ही आजीला सांगत असते. दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे ती अंजलीच्या रूममध्ये येते. अंजली ईश्वरीला विचारते की अर्णव काय बोलला? तर आता इकडे ईश्वरी बोलते की नाही अंजलीताई, मी तुम्हाला हे नाही सांगू शकत की ते काय बोलले ते. त्यावेळेस इकडे अंजली आता ईश्वरीला बोलते की जाऊ दे, तो थोडासा तुझ्याशी बोलून टेन्शन फ्री झाला का? तर आता इकडे ईश्वरी बोलते की मी खूप कोशिश केली अंजलीताई, परंतु मी तुम्हाला नाही सांगू शकत त्या गोष्टी. ह्या सर्व गोष्टींचा त्यांना खूप त्रास होतो एवढं मला नक्की माहीत आहे, असं पण ईश्वरी ही अंजलीला बोलते. तुम्ही प्लीज घरातल्या सर्वांसमोर माझ्यावर रागू नका, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे, असं पण इकडे ही ईश्वरी आता अंजलीला सांगत असते. त्यानंतर इकडे आता ईश्वरी जी आहे ती या अंजलीकडे बघते. अंजली बोलते की बरं जाऊ दे, तू जे काही प्रयत्न केला त्याबद्दल thank you बरं का. त्यावेळेस आता इकडे ही आपली अंजलीताई तेथून जाते. दुसरीकडे आता मामी आणि वल्लरी ह्या जिथे बसलेल्या असतात तिथे आता ही लावण्य सर्व काही येऊन ऐकत असते आणि तिचा चेहरा खूप रडण्यासारखा झालेला असतो. लावण्य लगेच या आजीला बोलते की आजी I am sorry बरं का. तेवढ्यामध्ये वल्लरी आता ह्या लावण्याकडे बघते. त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की हे बघा आजी, मी AIRच्या लाईफमधून निघून जाण्याचा निर्णय घेतला. माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे, परंतु त्याचं जर माझ्यावर प्रेम नसेल तर मग मी कशाला त्याच्याबरोबर लग्न करू, असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती ह्या आजीला सांगत असते. मी सर्व काही गोष्टी सहन करू शकते, परंतु AIRला जो काही त्रास झालेला आहे तो नाही सहन करू शकत, असं पण ही वल्लरीसमोर आता ही लावण्य जी आहे ती खूप रडण्याचं नाटक करत असते आणि खूपच रडत असते. तेवढ्यात आजी उठते आणि ह्या लावण्याकडे येते आणि बोलते की प्लीज असं रडू नको, अगं तो असा अचानक मी त्याला सांगितल्यामुळे तो रागवला, बाकी काही नाही, होईल त्याच्या मनामध्ये थोडा थोडा बदल, तू अशी हार मानू नकोस, असं पण इकडे ही आजी आता या लावण्याला बोलत असते. तुमची पत्रिका जुळेल आणि तुमचे मनंसुद्धा जुळतील हळूहळू, नको टेन्शन घेऊ एवढं, असं पण ही आजी आता या लावण्याला सांगते. तेवढ्यामध्ये मामी बोलते की अहो आजी, तो निर्णय बदलेल का? तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलते की त्याला कसं तयार करायचं हे मला चांगलंच माहीत आहे, असं पण ही मामी आता ह्या आजींना बोलते. तेवढ्यात लावण्य सर्व काही ऐकत असते. तेवढ्यामध्ये वल्लरी पुन्हा बोलते की तुम्ही तसं काही ठरवलं का? त्यावर इकडे आता ही आजी जी आहे ती बोलते की नाही तसं काही नाही, परंतु मी करेल त्याला तयार. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की जाऊ दे, नको एवढं टेन्शन घेऊ, होईल सर्व व्यवस्थित. दुसरीकडे आता मामा जे आहे ते आजीला बोलतात की होईल तयार सर्व काही, अजिबात टेन्शन नको घेऊ अंजली तू. तेवढ्यामध्ये अंजली लगेच मामांना बोलते की आज अर्णव माझ्याशी बोलायला सुद्धा तयार नाही आहे, त्याचं मला खूप वाईट वाटतंय. आकाश लगेच बोलतो की दादाचा राग गेला की नक्कीच तो तुझ्याशी बोलेल. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अजूनपर्यंत तर कधीच असं केलं नाही माझ्या चिंटूने. त्यावेळेस इकडे आता अंजली थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. आकाश बोलतो की आपण तर ईश्वरीसाठी अर्णव हा विचार करत होतो, मग ती लावण्यामध्येच कुठून आली आजीच्या मनात? तेवढ्यात मामा बोलतात की जाऊ दे, सांगेल मी तुला, नको टेन्शन घेऊ. तेवढ्यामध्ये मामा लगेच आता ह्या अंजलीला बोलतात की आपल्याला असं मुळूमुळू रडून चालणार नाही आहे, आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे, असं पण इकडे मामा आता ह्या अंजलीला सांगत असतात. नंतर इकडे मामा आता अंजलीला बोलतात की मगाशी तू ईश्वरीशी बोलली, काय बोलली ती ईश्वरी? तर आता ईश्वरी लगेच बोलते की तिने मला एवढंच सांगितलं की मला नाही काही सांगता येत त्यांचं काही, ते माझ्याशी एवढे काही खास बोलले नाही. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव ईश्वरीला आवडतो का असे मामा आणि आकाश दोघे या अंजलीला विचारत असतात. तर अंजली बोलते की ती काहीच बोलली नाही, दोघांनाही एकमेकांबद्दल भावना आहेत, हेच त्या दोघांना जर कळत नाही तर आपण काय करायचं, असं अंजली ही आकाशला बोलते. तर आकाश लगेच बोलतो की परंतु मग आपल्याला हे सर्व कळणार कसं? तर आता इकडे अंजली बोलते की आपल्याला फक्त विचार करायचा, बाकी काय. आजी इकडे देवीचं दर्शन घेत असतात, तेवढ्या तिथे ईश्वरी येते. ईश्वरी आजीला बोलते की आजी तुम्ही गोळ्या नाही घेतल्या, चला गोळ्या घ्यायला. त्यानंतर इकडे आता ही आजी ईश्वरीकडे हळूच बघते. दुसरीकडे आता आजी बोलते की मी जे काही केलं ते चिंटूच्या भल्यासाठीच करते, माझं काही चुकलं नाही असं माझ्या मनाला वाटतंय. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की बरोबर आहे, तुम्ही सर्व सरांच्या काळजीपोटीच केलं. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी पण असं जेव्हा बोलते तर आजी बोलते की तू पण असं का बोलते? तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की त्यांच्याशी बोलून असं वाटलं की त्यांना तुम्ही हे अगोदर सगळं सांगायला हवं होतं, तुम्ही विश्वासात का नाही घेतलं त्यांना, असं पण इकडे ही ईश्वरी आता या आजींना बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलते की हो, ती गोष्ट माझी चुकली, मला तर असं वाटलं होतं की सर्वांसमोर अर्णवला जर मी हे सांगितलं तर तो लगेच तयार होईल असं माझ्या मनाला वाटलं होतं, परंतु असा अपमान करून निघून जाईल असं मला कधीच वाटलं नव्हतं, असं पण इकडे आजी ह्या ईश्वरीला सांगत असते. आता इकडे ईश्वरी बोलते की आजी तुम्ही नका काळजी करू, सर्व काही ठीक होईल. तेव्हा मात्र आजी आता ईश्वरीला बोलते की तूच सर्व काही ठीक करू शकते. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की आजी मी काय करू शकते? आजी ईश्वरीला बोलते की इथे बस, इकडे ये. आता इकडे ही आजी जी आहे ती ईश्वरीला बोलते की मी तुला सर्व सांगते, आमच्या गुरुजींनी अर्णव आणि लावण्याची पत्रिका गुरुजींनी बघितली आणि त्यांचे गुण जुळतात, ते दोघे खूप सुखामध्ये राहतील असं गुरुजींनी सांगितलं. ते जे सांगतात ना ते मला खूप आवडलं असं पण इकडे आजी आता ह्या ईश्वरीला सांगू लागते. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की परंतु मी काय करू आता एवढ्या सर्व गोष्टीत. त्यावेळेस इकडे आजी लगेच बोलते की अर्णव आणि लावण्याचं लग्न व्हायला हवं, तो जर असं अडून बसला तर काय करायचं. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की परंतु सरांची जर इच्छा नसेल तर कसं लग्न करणार. तेवढ्यामध्ये आजी बोलते की ईश्वरी तूच एवढं काम करू शकतेस. तर आता इकडे ईश्वरी बोलते की नाही नाही, मी कसं करू हे सर्व. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की तू आजीसाठी नाही करणार का ईश्वरी हे काम. तर आता ईश्वरी बोलते की अहो आजी कसं करू मी सांगा ना, अर्णव सर तयार झाले पाहिजे ना, मी प्रयत्न करेल थोडासा, परंतु परफेक्ट गॅरंटी नाही देऊ शकत की मी करेल म्हणून. असं पण इकडे ईश्वरी ही आजीला बोलत असते. तर आजी खूप खुश होऊन ईश्वरीच्या तोंडावरून प्रेमाने हात फिरवते. इकडे सुप्रिया आणि नम्रता घरामध्ये बसलेले असतात. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की मी मुंबईच्या पावसाबद्दल फक्त ऐकून होते, परंतु कधी बघितला नव्हता, आज बघितला. तेवढ्यात ईश्वरी आता घरात येते. इकडे नम्रता लगेच ईश्वरीकडे बघते आणि बोलते की आई बघ आपली इशू आली ते बघ. तर सुप्रिया बोलते की अगं टॉवेल आण, ईश्वरी खूप भिजली आहे. आता सुप्रिया लगेच पटकन उठते आणि तिला खुर्चीवरती बसवते. अगं किती भिजली ईश्वरी, तू थोडा वेळ थांबायचं ना कुठेतरी, अशी भिजत का आली. तेवढ्यामध्ये सुप्रिया आता ईश्वरीचे केस जे आहे पूर्ण ओले झालेले ते हळूहळू पुसू लागते टॉवेल घेऊन. आणि काय झालं बाळा, तू आज खूप लवकर आली आहे, असं खूप प्रश्नावर प्रश्नही सुप्रिया आता या ईश्वरीला विचारत असते आणि ईश्वरी काहीच बोलायला तयार नसते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की काय झालं ईशूला, ईशू तर काहीच बोलत नाही. तेवढ्यामध्ये नम्रता ईश्वरीला बोलते की अगं बोल ना ईशू ताई, तू का बोलत नाही. सुप्रिया बोलते की तुला थंडी तर वाजत नाही ना, तब्येत बरी आहे ना. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की तब्येत बरी आहे, अचानक पाऊस आला त्यामुळे मुंबईच्या पावसात बघू भिजल्यावर कसं होतंय ते, बाकी काय, असं ईश्वरी ही सुप्रियाला सांगते. सुप्रिया बोलते की मला वाटलं तुमचे वादच झाले की काय म्हणून तुझा चेहरा पडलाय. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की नेमकं काय घडतंय तेच मला काही कळत नाही, थोडंसं अजीब आहे परंतु, असं ईश्वरी सुप्रियाला बोलून जाते. सुप्रिया बोलते की नेमकं काय होतं तुला. तरी ईश्वरी बोलते की अगं तेच कळत नाही आई, मला अशी काहीतरी फिलिंग आहे त्याची टोटलच लागत नाही, आतमध्ये मला काहीतरी वाटतंय गं, असं ईश्वरी आता सुप्रियाला बोलते. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की ईश्वरी तुला आईची आठवण येते का. तर ईश्वरी बोलते की नाही, आईची आठवण आल्यावर मला समजतं, परंतु आईची पण नाही आठवण आली मला.
तरी वेगळं आहे, ज्याला काही नावच देता येणार नाही असं काहीतरी होतंय मला, असं ईश्वरी आता सुप्रियाला सांगते. मला सांगताच येत नाही नेमकं मला काय होतंय ते, असं पण ईश्वरी ही सुप्रियाला बोलते. परंतु ह्या सर्व गोष्टीपासून मला खूप लांब निघून जावंसं वाटतं बरं का आई, खूप मनावर खूप मोठा बोज आहे, असं माझ्या मनाला दडपण आलंय, असं म्हणत सुप्रियाला आता ईश्वरी मिठी मारते. तर सुप्रिया ही ईश्वरीला, बाळा तू एवढी दडपणाखाली जगू नको, आम्ही आहोत ना, नमू आपल्या ईश्वरीला आहेत ना आपण साथ द्यायला. तरी इकडे नम्रता लगेच हो असं बोलते. आपल्या आईला बोलते की आई असं का वाटतं गं मला? तर सुप्रिया बोलते की नको काळजी करू, सर्व काही व्यवस्थित होईल. तर इकडे नम्रतासुद्धा ईश्वरीची समजूत काढत असते. जी आई ती घरात बसलेली असते. तेवढ्यात आता अर्णव आजीच्या रूममध्ये येतो. तर आजी डोळे झाकून बसलेली असते. अर्णव लगेच आजीकडे बघतो आणि तिच्या जवळ येऊन बसतो. अर्णव जो आहे तो आपल्या आजीच्या हातावर हात ठेवतो तेव्हा आजी लगेच अर्णवकडे बघते. तर अर्णव आता थोडीशी स्माईल आजीला देतो आणि आजी तर खूपच खुश होतात. अर्णवला विचारतात की झाला का शांत, डोक्यात राग घालून निघून गेला, दिवसभर रूममध्ये कोंडूनसुद्धा तू गप्प बसला होतास, एवढा आजीचा राग आला होतास का? मन मोकळेपणाने भांडायचं ना आजीशी. तर अर्णव बोलतो की आजी माझा राग तुझ्यावर नव्हता, काही डिसिजन घ्यायला तू लावला तो खूप माझ्या लाईफचा मोठा डिसिजन आहे आणि तू असं मला न विचारता डिसिजन घेतला ते नाही पटलं मला. तर इकडे आजी बोलते की चुकलं माझं, मी तुझ्या भावना नाही समजू शकले. वाढलं की गैरसमजही होत जातात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव जो आहे तो आजीला बोलतो की अगं आजी तसं नाही आहे. इकडे आजी जी आहे ती आपल्या अर्णवला बोलते की चिंटू मला एक गोष्ट अगदी एकदा कळली चांगली, नुसतं घर दगड विटांनी बनलेलं नसतं, त्यामध्ये ह्या घरांमधील माणसांमधील जे काही आपापसातील प्रेम आहे ते असायला पाहिजे आणि घर जर टिकून ठेवायला पाहिजे आणि नाती जोडताना सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. आपली एक चूक आयुष्य उद्ध्वस्त करू शकते चिंटू बाळा, असं ही आजी आता अर्णवला सांगू लागते. नंतर इकडे हा राकेश जो आहे असं बघायला मिळतं की इकडे जेव्हा आता इकडे अंजली आणि राकेश रूममध्ये असतात तेव्हा अंजली राकेशला सांगते की लावण्य नाही आवडत अर्णवला, अर्णवला ईश्वरी आवडते आणि आजीला वाटतं की लावण्याचं आणि या अर्णवचं लग्न व्हावं. त्यावेळेस आता इकडे हा राकेश बोलतो की काय मी सिंदूर आवडते का त्याला? तर इकडे अंजली हो असं बोलते. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो लावण्याचं जे काही कौतुक आहे ते आपल्या अर्णवसमोर करू लागतो. तर अर्णव बोलतो की मला माहीत आहे जिजू, तुम्हाला सर्व ताईने सांगितलं. तर आता इकडे हा राकेश जो आहे तो बोलतो की हो, तिने सांगितलं मला सर्व. अरे लावण्यासारखी इतकी स्मार्टेड मुलगी तुला पुन्हा कधीच भेटणार नाही, खूप टॅलेंट मुलगी आहे ती, असं पण राकेश आता या अर्णवला बोलू लागतो. दुसरीकडे राकेश आणि अर्णव दोघेही गाडीमधून चाललेले असतात. तेवढ्यात ईश्वरी समोरून येते आणि ईश्वरी समोरून आल्यावर अर्णव लगेच गाडीचं ब्रेक दाबतो. तेव्हा आता हा राकेशसुद्धा गाडीमध्ये बसलेला असतो. आता ईश्वरी तर खूप मोठ्याने ओरडते आणि आपले दोन्ही हात कानाला लावते. आता मित्रांनो, ईश्वरी तर चक्क अर्णवच्या गाडीसमोर आलेली आहे आणि राकेश तर गाडीमध्ये बसलेला आहे. आता समोरासमोर सत्य येणार का आणि राकेश हा अंजलीचा नवरा असल्याचे सत्य ह्या ईश्वरीला समजणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.